संगमनेर तालुक्यातील काकडवाडी गावचं भूषण, आदर्श व्यक्तिमत्व कैलासवासी संजय रायबन घोलप यांचे रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी सकाळी दुःखद निधन झाले. त्यांच्या पाश्चात आई, पत्नी, मुले, भाऊ, चुलत्या असा मोठा परिवार आहे. त्यांच्या जाण्यानं एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. घोलप परिवाराने त्यांच्या स्मृती चिरंतर आठवणीत राहण्यासाठी काकडवाडी, तालुका संगमनेर आणि येथील निवासस्थानी त्यांची रक्षा शेतात विसर्जित करून त्या ठिकाणी चिकूच्या झाडाची लागवड केली आहे. या निमित्तानं घोलप परिवारानं पर्यावरणपूरक संदेश देत आदर्शवत कार्य हाती घेऊन स्तुत्य प्रेरणा देणारा उपक्रम केला आहे. कैलासवासी संजय रायबन घोलप यांची ओळख म्हणजे ते उत्कृष्ट क्रिकेटर, समालोचक, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष तसेच संगमनेर येथे असणाऱ्या पहिल्या सेतू सुविधा कार्यालयाचे ते मॅनेजर होते. संपूर्ण तालुक्यात त्यांचा मोठा जनसंपर्क होता. त्यांच्या पाठीमागे त्यांची आई भागुबाई, त्यांची पत्नी सुवर्णा, तसेच मुले उत्कर्ष, संघर्ष आणि जीत असा परिवार आहे. काही सख्खे चुलत भाऊ तर चुलते असा मोठा परिवार आहे. त्यांच्या स्मृतीस आपणा सर्वांच्या वतीनं, जनसंवाद महाराष्ट्र चॅनलच्या वतीनं भावपूर्वक आदरांजली.